मंडळी, कालपासून आमच्याकडे चांगला पाऊस झालाय बरं का. चांगला म्हणजे बऱ्यापैकी झालाय, पण अजून काही शेतांना पाणी लागलेलं नाहीये. कुठं डबकी नाही साठलेली पाण्याची. हे असं निवार जागेवर कुठं कुठं पाणी साठलेले. आणि त्यातमध्ये आज आनंदाला दुसरं एक कारण म्हणजे आज कॅनेलला पाणी आलेले. तर आमच्या इकडून माझ्या शेतातून आहे ना डावा कालवा गेलेला आहे कुकडीचा, तर त्याला पाणी आलेले. सुंदर असा हिरवा शालू पांघरलेलं माळरान आणि त्याच्यातून वाहणारं हे पाटाचं झुळझुळ पाणी, हे सगळं आमच्यासाठी कधीतरीच असतं आमच्या नशिबात हे बघायला. पण असो, खूप छान वाटते आजचं वातावरण. आणि त्या अशा वातावरणामध्ये संध्याकाळी घरी जायचं मन होत नाही. असं वाटतं हे सगळं इथंच थांबावं आणि इथंच बसून राहावं, पण ते काहीच आपल्याला जमणार नाही. आणि असो, या सगळ्यात एक गडबडीची गोष्ट झाली आहे माझ्याकडून अशी की मी आज खूप धावत पळत चाललेली आहे. असं माझं गडबडीने जाण्याचं कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, तर कंटिन्यू राहा. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज झालंय असं की पाऊस आलाय, भरपूर पाऊस झालाय. कालपासून पाऊस होतोय आणि पण पाणी नाही आलंय बरं का. म्हणजे शेतात पाणी बिणी डबकी कुठं साठलेली नाही, फक्त पाऊस होतोय होतोय होतोय. आणि मी आली भारा घेऊन. आता एक गंमत सांगते तुम्हाला. ह्याचा भारा घेऊन आली मकवानाचा. मी मका आणली, हे बघा. उचलत नव्हती, झेपत नव्हती, तरी पण मी मका काढली आणि जोराचा पाऊस आला. ती त्याचं जो कपडा नेला होता, मी तडूप म्हणतात आमच्याकडं, ती तडूप पण ओला झाला, मका पण सगळी भिजली, त्याच्यावर माती झाली, मी नाही भिजली फक्त. <laughs> आणि तसंच भारा मी घेऊन आली. पण एक असं झालंय की मी बकरी माझी विसरून आली, मी शेळी आमची चिंगी मी विसरून आली रानात. आणि मी येऊन बराच वेळ झाले, म्हणजे जवळजवळ मला 10-15 मिनटं झाली. आणि माझ्या आत्ता लक्षात आलं की मी ना चिंगीला विसरून आली रानामध्ये. तर मी आता जाऊन चिंगीला घेऊन येते. आणि पाऊस छान झालाय बरं का आमच्याकडं. तुमच्याकडं कसं झालंय मला नक्की सांगा. अगं मी चिंगीला विसरून आली की रानातच, चिंगीला विसरून आली रानातच. ध्यानात नाही मला माझ्या, मी आता आणायला चालली तिला. कुठे काय माहिती, पाऊस आला म्हणून पावसाच्या नादात तसंच आली.
ए पोरांनो, आमची चिंगी हरवली, चला चिंगीला हुडकायला. पळाली दोघं पण. आता कुठं असेल, कुठं जात नाही बरं का, इथं शेततळ्याच्या बाजूला कुठं खात असेल, कुठे काय माहिती. काय आवाज येत आहेत आणि पळतायत. चला बाबा, जाऊन आले येण्याशिवाय पर्याय नाही. आणि हो, इथं आम्ही दोघे जरी पडलो, मी आणि सोनाली इथून आलो होतो गाडीवर आणि इथं आमची गाडी स्लिप झाली. शेतातलं गवत आणायला आम्ही इथून चाललो होतो. शेतात तिला गवत आणायचं होतं आणि मला मका आणायची होती. तर हे बघा, इथं गाडी स्लिप झाली, एकदम चिखल चिखल झालाय आणि इथं गाडी <laughs> घसरून पडलो आम्ही. मंडळी, तुम्हाला सांगू का, मी आली आता शेताच्या जवळ, शेततळ्याच्या जवळ आहे मी आता. आणि पाऊस आला म्हणून पावसाच्या नादात मी जोरात गेली होती घरी धावत, म्हणजे डोक्यावर वजं घेऊन पळत होती. आणि मी चिंगीला विसरून आली खरं, पण आहे ना शेरू राखत बसलाय अक्षरशः. बघा तुम्हाला दाखवते. आणि चिंगीचा ओरडलेला आवाज येतोय इथं कुठेतरी, चिंगी पण इथंच असणार आहे. आणि शेरू राखण करतोय बघा. चिंगे या या, ओरडते बघा कुठंतरी इथं. हर्रिया हर्रिया, शेरू राखण करतोय, ओरडते कुठंतरी, मला वाटतं मक्यात गेली का काय वरती. हर्रिया या या, ते बघा तिकडे, ते का ही बघा त्यांच्या घरी गेली. आणि शेरू राखत बसलाय तिला. शेरू शेरू इथं बसलाय म्हणून चिंगी घरी आली नाही बरं, नाहीतर चिंगी बरोबर माझ्या माझ्या पाठीमागं घरी पळत येते. मी जर शेतातून घरी चालली ना की चिंगी पळत येत असते. जाऊन तिला आणायला लागल. कॅनेलमध्ये पाणी ना आता, मग कॅनेलमधून मला उतरता येणार नाही, म्हणून आता मला इकडून पुलावरून असं राऊंड मारून असं तिकडे जायला लागेल एवढे लांब. अगं माझ्या बाबू, तू चिंगीची राखण करत बसलेला तू. ए माती लय, चल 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 चल, नको अंगावर उडी मारू. छी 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 छी, भरलंय सगळं. सरक, चल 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 चल, चिंगीकडे जायचे. चला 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 चला, ये चल चल शेरू.
सगळं अंग भरवलं उड्या मारून त्यांनी. हे बघा, असंच असते. पुलावर आली आता, तिकडे जायचंय आणायला चिंगीला. चपलीला एवढे पेंड लागतायत ना. सरक सरक, नको ना शेरू, सरक सरक, हट घाणेरडा, छी, चल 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 चल, छू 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 छू, ते बघ तिकडे बघ, छू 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 छू.
बाई कसा तरी नादी लावून लावला तिकडं.
अरे जा ना येड्या. सगळं अंग भरवलंय बघा. ही बघा, असं येड्यासारखा उड्या मारत असतो. डाकू डाकू. सगळं अंग भरून लावलंय शेरूनी, चिखलानी. अंगावर उड्या मारल्या ना माझ्या. जाऊन आणते. इकडून असा राऊंड मारून यायला लागतं पुलावरून शेतात जायचं म्हटलं तर. इथं मका काढत होती मी मगाशी. चिंगी माझी ओरडते मला बघून बघून ओरडते. बांधून ठेवलं माझ्या चिंगीला. आ? माझ्या शिर्डीला बांधून ठेवलं वय
मी कुठं बांधलंय?
मग
मला माहित नाही पण बांधलंय. मला वाटतं तुम्हीच बांधली.
मी इकडे आणून बांधील का?
मला माहित नाही, आजोबांनी बांधलं असेल. आजोबा तिकडे गेलात म्हणलं. आम्ही आतमध्ये बसलो छप्पनावर.
अगं मी घरी गेल्यावर मी मगाशी मका घेऊन गेली आणि मी विचार करते ही अजून कशी घरी येईना, माझ्या माग मागच येते ती, पण ती कॅनेल मध्ये पाणी ना त्याच्यामुळे तिला येता आलं नाही बघ.
आजोबांनी इथंच बांधून ठेवली वाटतं.
आणि मी
त्या तुरीत आंबा होता, आंबा खाल्ला ती,
असं आहे काय,
त्यामुळे बांधलं. काय जोरावर व्हिडिओ बनवता काय?
हा <laughs> झालं आता बनवून.
आमचं बनवू नका. आंबा असते का?
असंच असतं, असंच असतं. मी विचार करते ही कशी येईना अजून घरी, आणि मी विसरून गेलती.
नाही, आंबा खा. ते तुरीत सगळं आल, तुरीतच होती, त्यामुळे बांधली वाटतं आजोबांनी.
अगं मी विसरून गेली होती. मी माझ्या पोरीचा फोन आला ना आता, तर मी म्हणलं, तिने विचारलं तू काय करत होती, तर मी म्हणलं मी आताच रानातून मका घेऊन आली आणि शिर्डी पण चारत होती थोडा वेळ. परत ध्यानात आलं, म्हणलं बापरे मी चिंगी माझी विसरून आली म्हणलं रानात, अजून कशी आली नाही म्हणून इकडे तिकडे बघती, बाजूनी घराच्या फिरती का कुठं कुठं दिसेनाच, म्हणून मी पळत आली. पण शेरू बसला होता की राखण, हे बघ कसा येऊन बसलाय. शेरू इथं बसला होता.
आज तिकडे आलती म्हणून ते आल.
हा शेरू इकडे येऊन बसला होता. ती चिंगी होती, शिर्डी इथं होती माझी, म्हणून शेरू हा आलता इकडं.
युट्यूबला सोडता ना तुम्ही?
चिंगो, तुला घरी यायचं नाही कळलं? हा,
आजच्या दिवस मुक्काम इथंच आहे.
इथंच मुक्काम करायचंय वे. बघ कशी जवळ येऊन उभी राहिली माझ्या मैना घरी. चल रे शेरू, <laughs> शेरू चल. झाक ए तुरी खायला चालली परत परत बांधून ठेवून त्यांनी पटना ना. झाक. व्हिडिओ बघायचंय का? मक्याचं कणीस घेतलं खायला. पोरी व्हिडिओ बघायला आल्या होत्या. अरे या चल चिंगे. गरम गरम कणीस भाजले तिने मक्याचं, खात खात आली होती. मजा येते बरं का अशी मकाची कणस भाजून खायला. असं बाहेर पाऊस असावा आणि मस्त मका भाजायची चुलीमध्ये, त्याला मीठ आणि लिंबू लावून खायचं, एक नंबर चव लागते. कोणी कोणी खाल्लंय असं? <laughs> अजूनच गावरान दिसते ना गवार. चला तर मंडळी, जरी चिंगी माझी विसरून राहिली रानात तरी दुसरीकडे कुठे जात नाही. इथून सगळं वरती माझं शेत आहे पूर्ण. आणि इथून माझी इथं हे शेततळं झाले म्हणून आता इथून घरं दिसत नाहीत. नाही इथं कॅनलला उभी राहिली ना की तिकडची घरं दिसतात आमची शेततळ्याच्या पलीकडे. त्यामुळे एवढं काही घाबरायचं कारण नव्हतं. फक्त कुत्र्या बित्र्यांची भीती असते, पिसाळलेली कुत्री बित्री फिरतात ना. पण माझा शेरू बसला होता त्यामुळं त्या कुत्र्यांची पण भीती नाही. शेरू लय लय इमानदारी, भरपूर इमानदारी शेरू आमचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. मस्त मक्याचं कणीस खाते मी. आणि जाता जाता बघा एकदा पाणी किती वाढलं आताच्या आता. मग अशी कमी होतं, आता जरा जास्त झालं. हर्रिया हर्रिया चल चल चल, हर्रिया हर्रिया चल चिंगे. हर्रिया हर्रिया. शेरूला मक्याचं कणीस खायचे. हर्रिया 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 या या या, हर्रिया हर्रिया या या या. आली आली.
हर्रिया, चल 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 ये. हर्रिया हर्रिया, चल.
मी बाजूला आलं आलं बघितलं मी.
दोन चार बाप्पा वाजवाय चाललोय मी करमाळा आणायला.
असे बर बर, चांगला आवाज झाला पाहिजे, मोठा असल्या आणा मोठ्या मोठ्या. कॅनेलला पाणी आले म्हणून आनंद झालाय. <laughs> काय करणार, बघायला मिळत नाही ना आम्हाला. किती वर्ष झालं कॅनेल झालेला, पण ओसाड पडलेला असतो.